राज्यातील आजच्या महत्त्वाच्या पंधरा ठळक बातम्या. हिंदूंच्या वार्षिक उत्पन्नात एकोणीस तर शिखांच्या सत्तावन्न टक्के वाढ, मुस्लिमांचे उत्पन्न अठ्ठावीस टक्क्यांनी वाढले. देशात आजपासून तीन नव्या फौजदारी कायद्यांचा अंमल, ब्रिटिशकालीन कायदे अखेर हद्दपार, तंत्रज्ञानाचा वापर वाढणार. महिलांनी साडी नेसूनच पूजा करावी, वटसावित्री पूजेवर संभाजी भिडे यांचे वादग्रस्त विधान, पोलिसांनी भिडे यांना बजावली नोटीस. मुंबईत निवासी जागांच्या किमतीत वीस पॉईंट चार टक्के वाढ, गेल्या तिमाहीच्या तुलनेत निवासी दरात साडेसात टक्क्यांनी वाढ, पश्चिम उपनगराला घर खरेदीसाठी सर्वाधिक मागणी. केजरीवाल यांची अटक बेकायदेशीर, संजय सिंह यांचा आरोप, इंडिया आघाडीतील खासदार आज संसदेत निदर्शने करणार. अल्पवयीन मुलीवर बलात्कारासाठी आता फाशी, दहशतवादी कारवायात झुंडबळीसाठीही मृत्यूदंड, नव्या कायद्यातील बदल. विधानसभेचे पडघम वाजू लागले, महायुती महाविकास आघाडीच्या बैठका, दौरे सुरू, जागा वाटपाचे दोन्हीकडे आव्हान. महाराष्ट्रात सरकार बदलणार, शरद पवारांचा ठाम विश्वास, एकशे पंचावन्न मतदारसंघात भाजपचा होईल पराभव. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेसाठी आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात, अंतिम मुदत पंधरा जुलैपर्यंत. फोटोग्राफी करणारा मुख्यमंत्री झाल्यावर होते अडचण, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा उद्धव ठाकरे यांना टोला. अकरावी प्रवेशाच्या पहिल्या फेरीचा आज अखेरचा दिवस, बुधवारपासून बदलता येणार पसंतीक्रम, योग्य पसंतीक्रम भरले तरच मिळणार प्रवेश. भारतीय संघाला एकशे पंचवीस कोटी रुपये बक्षीस, बी सी सी आयने केली घोषणा. विराट कोहली, रोहित शर्मा यांच्यापाठोपाठ रवींद्र जडेजाचीही निवृत्ती. एन डी ए इंडिया आघाडी पुन्हा आमनेसामने, सात राज्यात विधानसभेच्या तेरा जागांसाठी पोटनिवडणूक. राज्यातील तीनशे एकोणऐंशी पोलीस निरीक्षकांच्या बदल्या, पस्तीसहून अधिकाऱ्यांची मुंबईत तर बावन्न अधिकाऱ्यांची मुंबईबाहेर बदली. राईड रद्द केली तर चालकाला बसणार भुर्दंड, ॲप आधारित टॅक्सी सेवेवर येणार परिवहन विभागाचा अंकुश. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.